उत्तराखंडमध्ये आजपासून मोठा बदल झालाय. समान नागरी संहिता म्हणजेच युनिफॉर्म सिव्हिल कोड या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. भारतातील पहिले राज्य जिथे असा कायदा लागू झालाय. पण UCC म्हणजे नेमकं काय आणि याचा नागरिकांवर काय परिणाम होणार आहे, चला सोप्या भाषेत समजून घेऊया. समान नागरी संहिता म्हणजे काय? आपल्या देशात धर्मानुसार वेगवेगळे वैयक्तिक कायदे आहेत. हिंदूंसाठी वेगळे तर मुस्लिमांसाठी वेगळे, ख्रिश्चनांसाठी वेगळे. पण समान नागरी संहिता म्हणजे सर्व कायदे एकत्र येऊन एक समान होतात. म्हणजेच आता उत्तराखंडमध्ये धर्म कुठलाही असो, विवाह, घटस्फोट, वारसा हक्क यासारख्या मुद्द्यांवर एकच कायदा लागू होणार आहे. विवाहाचे नवीन नियम. UCC अंतर्गत आता विवाहासाठी पुरुषाचे वय 21 आणि महिलांचे वय 18 निश्चित करण्यात आले आहे. लग्न धार्मिक पद्धतीने करू शकता, पण 60 दिवसांच्या आत ते नोंदवणं बंधनकारक आहे. लिव्ह इन रिलेशनशिप असले तरी त्याची नोंदणी बंधनकारक आहे. घटस्फोटाचे नियम. घटस्फोटासाठी आता पती आणि पत्नीसाठी समान कारणे असतील. यापूर्वी अनेक धर्मांमध्ये पती पत्नीसाठी वेगवेगळे नियम होते, पण आता महिलांना तितक्याच अधिकाराने घटस्फोटाची मागणी करू शकतील. हलाला आणि बहुपत्नीत्वावर बंदी. मुस्लिम समाजात प्रचलित असलेल्या हलाला प्रथेला पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. तसेच कोणत्याही धर्मातील व्यक्तीला आता एकापेक्षा जास्त विवाह करण्याची परवानगी राहणार नाही. वारसा हक्कातील बदल. UCC अंतर्गत वारसा हक्काच्या बाबतीत आता महिलांना समान अधिकार मिळतील. जसे पुरुषांना संपत्तीवर समान हक्क आहे, तसाच महिलांना देखील असेल. ऑनलाईन पोर्टल. या कायद्याचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे आता सगळी प्रक्रिया ऑनलाईन करता येईल. एका पोर्टलवर अर्ज करा, कागदपत्रे अपलोड करा आणि अर्जाचा स्टेटस तुम्ही घरी बसल्या पाहू शकता. कोणावर लागू होणार आणि कोणावर नाही? समान नागरी संहिता उत्तराखंडमधील सर्व नागरिकांवर लागू होईल, अगदी राज्याबाहेर राहणाऱ्या लोकांवर देखील. मात्र अनुसूचित जमाती आणि संरक्षित गटांवर हा कायदा लागू होणार नाही. समान नागरी कायद्यासंबंधीचा मुद्दा फक्त उत्तराखंडपुरता मर्यादित राहिला नाही, याची चर्चा राष्ट्रीय पातळीवर होणे आवश्यक आहे. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 44 मध्ये देशभरात समान नागरी संहिता लागू करण्याचं समर्थन करण्यात आलंय. दरम्यान आसामसह अनेक भाजप शासित राज्यांनी त्यांच्या कायदेशीर प्रणालींसाठी म्हणून उत्तराखंडचं UCC हे उदाहरण स्वीकारण्याबाबत सकारात्मकता व्यक्त केली आहे. आपल्याला उत्तराखंडमध्ये लागू झालेल्या UCC कायद्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. उत्तराखंडसोबत अजून सर्व देशभरात हा कायदा लागू झाला पाहिजे का? तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan Marathi.